अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. शिक्षक प्रशिक्षणाचा बट्ट्याबोळ, ऑनलाईन हजेरी मूल्यमापन प्रक्रियेत बिघाड, SCERTचा ढिसाळ नियोजनावर शिक्षकांचा रोष. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. राज्यात राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेने NCERT विविध केंद्रावर ऑफलाईन पद्धतीने आयोजित केलेल्या ह्या प्रशिक्षणासाठी एकेका वर्गात नियोजित 40 ऐवजी 70 ते 80 शिक्षक कोंबले होते. त्याशिवाय प्रशिक्षणाची हजेरी आणि मूल्यमापन यासाठी दिलेल्या ऑनलाईन प्रक्रियेत तांत्रिक बिघाड होता. परिणामी शिक्षकांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. सरकारी नोकरीतील शिक्षकांनी 12 वर्षाचा कालावधी पूर्ण केल्यावर त्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी लागू होते. तसेच 24 वर्षानंतर नोकरी केल्यावर त्यांना निवड श्रेणी दिली जाते. मात्र ह्या दोन्ही श्रेणीसाठी शिक्षकांना NCERTचे प्रशिक्षण पूर्ण करणे आवश्यक असते. या प्रशिक्षणाचे आयोजन NCERTने यंदा सोमवार 2 जून रोजी केले होते. राज्यभरात गेल्या वर्षीपर्यंत हे प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने झाले होते. यंदा हे प्रशिक्षण राज्यभरात ऑफलाईन पद्धतीने आयोजित करण्यात आले आहे आणि त्यासाठी 2000 रुपये शुल्क हे शिक्षकांकडून घेण्यात आले. शिक्षकांच्या उन्हाळी सुट्टी सुरू असताना हे प्रशिक्षण आयोजित होताना अनेक शिक्षक बाहेरगावी गेले असतील ही शक्यता NCERTने गृहीत धरणे अपेक्षित होते, असे मत शहापूर तालुक्यातील एका शिक्षकाने व्यक्त केले. प्रशिक्षण पूर्ण केल्याने शिक्षकांना वेतन श्रेणीत फायदा होणार असल्याने अनेक शिक्षकांनी तरी या प्रशिक्षणासाठी हजेरी नोंदवली. प्रशिक्षणादरम्यान 5-10 मिनिटांचा विलंब झाला तरी शिक्षकांना गैरहजर आणि किंवा अनुपस्थित शेरा दिला जात होता. त्याचप्रमाणे मार्गदर्शक सूचनानुसार एका वर्गात 40 शिक्षकांचे प्रशिक्षण होणे अपेक्षित असताना प्रत्यक्षात 70 ते 80 शिक्षकांना एका वर्गात प्रशिक्षण दिले जात होते, अशी टीका शिक्षक सेनेच्या ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रमोद पटोळे यांनी केली. विशेष म्हणजे 2000 रुपये घेऊनही सकाळी 9 ते संध्याकाळी 5:30 ह्या वेळेत असलेल्या प्रशिक्षणासाठी शिक्षकांचे चहा, नाश्ता, जेवण यांचा कोणताही सोय न करण्यात आली नाही. हे त्याशिवाय प्रशिक्षणादरम्यान प्रत्येक सत्रानंतर ऑनलाईन पद्धतीने घेतल्या जाणाऱ्या मूल्यमापन चाचणीसाठी ऑनलाईन लिंक सुरू होत नव्हती. त्यात तांत्रिक बिघाड झाल्याने शिक्षकांचा जीव खालीवर होत होता. या मूल्यमापन चाचण्याच्या गुणावर प्रशिक्षणाचा निकाल अवलंबून असल्याने आम्ही वर्गखोल्याबाहेर वरांड्यात उभे राहून रेंज शोधत होतो, असे जळगावमधील एका शिक्षकांनी गोपनीयतेच्या अटीवर सांगितले. याबाबत NCERTचे संचालक राहुल रेखावार यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही. NCERTकडून इतरही कोणाची प्रतिक्रिया मिळाली नाही. निवड वरिष्ठ श्रेणी प्रशिक्षण लिंकच्या आडकाठी. हल्ली शिक्षक व कनिष्ठ महाविद्यालयीन प्राध्यापकाची 24 वर्ष 12 वर्ष सेवा झाल्यानिमित्त त्यांना वेतन निवड श्रेणीसाठी MIDCतील एका शैक्षणिक संकुलात 10 दिवसाचे ऑफलाईन प्रशिक्षण सुरू आहे. हे प्रशिक्षण ऑनलाईन असून लिंक व्यवस्थित मिळत नसल्याने दर तासाला होणारी परीक्षा व हजेरी ग्राह्य धरली जाईल का, अशी भीती शिक्षकांच्या मनात घर करीत आहे. प्रशिक्षणादरम्यान शिक्षक व कनिष्ठ महाविद्यालयीन प्राध्यापकांना दर तासाला परीक्षा द्यावी लागते. तसेच ह्याची नोंद हजेरी नोंदवावी लागते. ऑनलाईनची लिंक व्यवस्थित चालत नसल्याने वेळेवर परीक्षाही होत नाही आणि हजेरीही लागत नाही. त्यामुळे शिक्षक प्राध्यापकांच्या मनात आज आपण पास होतो की नाही अशी शंका बळावत आहे. कनिष्ठ महाविद्यालयातील 44 प्राध्यापक निवड श्रेणीसाठी तर 150 प्राध्यापक वरिष्ठ निवड श्रेणी वेतन श्रेणी तसेच 500 शिक्षक संख्या प्रशिक्षण घेत आहेत. प्रशिक्षण 10 दिवसाचे आहे. ऑनलाईनची लिंक व्यवस्थित चालली तर प्रशिक्षण लवकर पार पडेल असे शिक्षक प्राध्यापकांना वाटत असले तरी तांत्रिक अडचणीमुळे वेळ लागत असल्याची खंत प्रशिक्षणार्थींनी विजुक्टाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक शिवराम सूर्यवंशी यांच्याकडे व्यक्त केली.